टम्म फुगलेली हिवाळ्यामध्ये खाल्ली जाणारी स्पेशली संक्रांतीला बनवली जाणारी ही तीळ आणि गुळाची पोळी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असलेली ही पोळी बनवताना बऱ्याच वेळेला उंड्यामध्ये सारण भरता येत नाही आणि पोळी लाटताना फुटते. अशा छोट्या छोट्या चुका कशा टाळायच्या आणि खुसखुशीत खमंग पोळी कशी तयार करायची ते आज आपण बघूया. 8 ते 10 दिवस टिकणारी ही पोळी तुम्ही लहान mulancha tifin साठी देऊ शकता, नाश्त्यासाठी खाऊ शकता किंवा प्रवासामध्ये जर जात असाल तर प्रवासामध्ये सुद्धा ही नेऊ शकता, अजिबात खराब होत नाही. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. तिळाची पोळी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथं अगदी एक वाटीभर गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. आता ह्या गव्हाच्या पिठामध्ये आपण दुसरं कोणतंही पीठ वापरणार नाहीये, अगदी गव्हाच्या पिठापासूनच छान अशा खुसखुशीत पोळ्या अगदी तयार करणार आहोत. तर गव्हाचे पीठ घेतल्यानंतर त्याच्यामध्ये अगदी चवीप्रमाणे आपल्याला इथं मीठ घालून घ्यायचं आहे, कारण मिठामुळे कोणताही गोड पदार्थ अगदी चविष्ट तयार होतो. तर मीठ घेतल्यानंतर अगदी 1 चमचाभर मी इथं साजूक तूप घातलेलं आहे. आता साजूक तूप गरम न करताच अगदी कच्चंच मी इथं वापरलेलं आहे, तरीसुद्धा पोळ्या अगदी छान अशा खुसखुशीत तयार होतात. पण तुम्हाला जर मोहन कडकडीत गरम करून घालायचे असेल तर तीही तुम्ही घालू शकता, पण ह्या पद्धतीत जरी केलं तरीही पोळ्या अगदी छान अशा तयार होतात. तर अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. जसं रोजच्या जेवणामध्ये आपण चपातीचं कणकीचं पीठ मळून घेतो, अगदी त्याच पद्धतीनं अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. पीठ पण आपण छान असं घट्टसर मळून तयार केलेलं आहे. आता ह्या मळलेल्या पिठाला आपण थोडासा तेलाचा हात लावून घेऊया, म्हणजे हे पीठ हाताला चिटकत नाही, शिवाय हे व्यवस्थित असं भिजलं जातं. तर तेल लावल्यानंतर परत एक थोड्या वेळासाठी मी मळून घेतलं आणि ह्याच्यावरती जवळजवळ 5 ते 10 मिनिटांसाठी मी इथं झाकण ठेवून देणार आहे. तर झाकण ठेवल्यामुळे पोळी अगदी छान अशी आपली मस्त टम्म फुगेल आणि मस्त खुसखुशीत अगदी तयार होईल. तर पीठ भिजेपर्यंत दुसरीकडे मी एका वाटीमध्ये अगदी 100 ग्रॅम एवढे तीळ मी इथं घेतलेले आहेत. आता हे तीळ आहेत ते मी गावठी तीळ म्हणजे पॉलिश न केलेले तीळ मी इथं वापरलेले आहेत. या तिळामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे अगदी थंडीमध्ये आणि संक्रांतीमध्ये ह्याचे लाडू अगदी आवश्यक असतात, कारण ह्याच्यामध्ये हे उष्ण असतात आणि शिवाय ह्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाणही खूप असतं. त्याचबरोबर अगदी अर्धी वाटी एवढे मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजेच 50 ते 60 ग्रॅम एवढे मी इथं शेंगदाणे वापरलेले आहेत. आता भाजके शेंगदाणे मी इथं घेतलेले आहेत. तर सुरुवातीला कढईमध्ये आपण तीळ भाजून घेऊया. तर अगदी जाड बुडाची कढई मी इथं घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये अगदी मीडियम गॅसवरती हे तीळ आहेत ते एकसारखं हलवत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी काही वेळातच हे भाजले जातात. तर चटचट आवाज आला की समजायचं आपले तीळ हे भाजून तयार झालेले आहेत. जास्तीचे न करपवता अगदी काही वेळातच हे आपल्याला बाहेर काढायचे आहेत. जास्त जर तुम्ही तीळ लालसर केले तर ह्याचा कडवटपणा हा लाडवांमध्ये येतो आणि लाडू व्यवस्थित लागत नाहीत. तर तीळ पण आपले छान असे भाजून तयार झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटवरती काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त रंगावरती अजिबात न करपवता आपण तीळ हे भाजून काढलेले आहेत. तर थोडंसं आपण हे हलवून घेऊया, म्हणजे तीळ अगदी लवकर थंड होतील. तर तीळ आपण भाजून काढलेले आहेत. अगदी त्याच कढईमध्ये मी इथं अगदी 1.5 चमचाभर बेसन घेतलेलं आहे. आता या बेसनमुळे आपल्या जे आपण लाडू तयार करतोय ते छान असे मिळून येतात, म्हणजे त्याचं सारण आहे ते मिळून येतं आणि चवीलाही खूप छान लागतात. त्याच्यामुळे अगदी 1.5 चमचाभर मी इथं बेसन घेतलेलं आहे. आता या बेसनऐवजी तुम्ही अगदी जी भाजकी डाळ येते, म्हणजे चणे येतात, भाजके चणे येतात, ते जरी तुम्ही इथं घेतलं तरीही चालेल. तर मी इथं पिठाचा वापर केलेला आहे. अगदी काही वेळातच हे पीठ अगदी भाजून तयार होतं. तर पीठ पण आपलं अगदी हलक्याशा रंगावरती आपण भाजून तयार केलेलं आहे. ज्या ताटामध्ये तीळ भाजून काढले होते त्याच ताटामध्ये आपण बेसन पण काढलेलं आहे. तर त्याचबरोबर आता हे शेंगदाणे आहेत ते पण आपण थोडंसं बारीक करून घेऊया. तर मिक्सरमध्ये अगदी थोडंसं जाडसर मी इथं शेंगदाणे पण बारीक करून घेतलेले आहेत. हे सगळं साहित्य भाजताना आपण अजिबात तुपाचा वापर केलेला नाहीये, म्हणजे कसलंही तूप न वापरता आपण हे सारण तयार केलेलं आहे. आता त्याचबरोबर अगदी गूळ मी इथं घेतलेला आहे 100 ग्रॅम, म्हणजे एक वाटीभर मी इथं गूळ वापरलेला आहे. जर तुम्हाला शुगरचा त्रास असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी केलं तरी चालेल, किंवा ह्याच्याऐवजी अगदी तुम्ही खजूर वापरला तरीही चालेल. गूळ मी अगदी इथं सेंद्रिय गूळ वापरलेला आहे आणि अगदी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये ह्या कट करून घेतलेला आहे, म्हणजे मिक्सरमध्ये अगदी सहजपणे हा व्यवस्थित असा बारीक होईल. तर ज्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे बारीक केले होते अगदी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोड्या थोड्या प्रमाणात हे साहित्य घेऊन, म्हणजे सारण घेऊन मी अगदी पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करून हे बारीक करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सारण बारीक करत असताना एकसारखं भांडं तुम्ही फिरवू नका, कारण एकसारखं जर तुम्ही भांडं फिरवलं तर त्याच्या गाठी तयार होतील, त्याच्यातून तेल सुटेल. तर अगदी पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करून हे खळखळीत सारण आपण तयार करून घेणार आहे. तर हे बघा सारण पण आपलं छान असं मोकळं मोकळं तयार झालेलं आहे. आता हे सारण आहे ते तुम्ही अगदी स्टोअर करू शकता, खूप दिवस टिकतं आणि जेव्हा पण तुम्हाला तिळाच्या पोळ्या बनवायच्या असतील तर तेव्हा तुम्ही ह्या बनवू शकता. तर हे बघा तीळ आणि शेंगदाणे आहेत त्याच्यामुळे त्याचं अंगचं तेल सुटतं. तर अजिबात आपण इथं तुपाचा वापर न करता हे सारण तयार केलेलं आहे. मस्त टेस्टी अगदी ह्या पोळ्या तयार होतात. तर मी इथं अगदी जायफळ पावडर आणि वेलची पावडर घेतलेली आहे. आता गुळाचा कोणताही पदार्थ असू द्या त्याच्यामध्ये जायफळ पावडर घातली की तो अगदी चविष्ट तयार होतो. तर हे पण आपण छान असं मिक्स करून घेऊया. तर ह्या तिळाच्या पोळ्या आहेत त्या अगदी 8 ते 10 दिवस अगदी आरामात टिकतात. मुलांच्या डब्यासाठी असू द्या, प्रवासामध्ये जर तुम्ही कुठे जात असाल तर ह्या पद्धतीनं पोळ्या तुम्ही नक्कीच तयार करून न्या, अगदी खूप दिवस टिकतात आणि चवीलाही खूप छान लागतात. तर हे बघा सारण आपण बनवून छान असं तयार केलेलं आहे. आता जे कणिक आपण भिजवून ठेवलं होतं ते आता आपण मळून घेऊया. तर व्यवस्थित आपण थोडंसं कणिक पण अगदी थोडंसं मळून घेऊया, म्हणजे ह्याचे उंडे तयार करून अगदी आपण पोळी बनवायला घेणार आहोत.
तर ज्या आकारामध्ये तुम्हाला पोळी बनवायची आहे, म्हणजे मोठी छोटी बनवायची असेल त्या आकारामध्ये तुम्ही अगदी ह्याचे उंडे तयार करून घ्या. तर मी अगदी मीडियम साईजची पोळी तयार करते, तर ह्या पद्धतीने मी गोळा तयार करून घेतलेला आहे. कणकेचा गोळा अगदी छोटासा मी घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये जेवढं सारण बसेल अगदी त्या पद्धतीने आपल्याला इथं सारण भरून घ्यायचं आहे. तर कणिक उंडा कसा तयार करायचा अगदी दोन प्रकारे मी तुम्हाला दाखवते. तर ह्यातला पहिला प्रकार असा की ह्याची थोडीशी खोलगट वाटी आपल्याला बनवून करायची म्हणजे बनवायची आहे आणि त्याच्यामध्ये बसेल एवढं सारण आपल्याला इथं घालायचं आहे. आता पुरणपोळी ज्या वेळेला आपण बनवतो त्यावेळेला ते सारण असतं ते मौसूद असतं, पण हे सारण अगदी खळखळीत आहे, त्याच्यामुळे हे उंडा बनवायला अगदी जे नवशिके आहेत त्यांना सहसा जमत नाही. तर ह्या पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा, अतिशय छान तयार होईल उंडा तुमचा, अगदी अजिबात फुटणार नाही. तर हे बघा, अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये सारण घ्यायचं आणि हे असं दाबत न्यायचं. अगदी हलक्या हाताने हे आपल्याला असं दाबत नेलं की जे काठ आहेत ते बोटाच्या साहाय्याने तुम्ही आतमध्ये ढकलत न्या. तर हे बघा, छान असा आपला उंडा तयार होतो, मस्त, अगदी अजिबात फुटत नाही. अगदी ह्या पद्धतीनं जसं आपण पुरणाची पोळी भरतो, पुरणाचा उंडा तयार करतो, अगदी त्याच पद्धतीनं आपल्याला हा बनवून तयार करायचा आहे. आणि शेवटचं टोक असेल ते क्रॉस करून थोडंसं दाबायचं, तर मस्त आपला उंडा तयार झालेला आहे. आता हा आपण लाटून घेऊया.
बऱ्याच वेळेला
काय होतं, उंडा तर आपण तयार करतो पण लाटताना ही पोळी आहे ती फाटली जाते. तर ह्या पद्धतीनं उंडा तुम्ही तयार करून घ्या. सुकं पीठ मी ह्याच्यावरती टाकलेलं आहे आणि हाताच्या साहाय्याने ह्या उंडा आहे तो थोडासा मी दाबले, म्हणजे सारण अगदी सगळीकडे पोचलं जातं आणि व्यवस्थित आपल्याला लाटता येतं. तर अगदी हलक्या हाताने ह्याच्यावरती सुकं पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे, कारण सुक्या पिठामुळे ही जे पोळी आहे ती खाली चिटकत नाही आणि व्यवस्थित आपल्याला लाटता येते. तर अगदी दोन्ही बाजूने एकसारखी आपल्याला लाटून घ्यायची आहे, कुठेही जाड किंवा पातळ लाटायची नाहीये. तर तुम्ही बघू शकता अगदी सारण सगळीकडे आपलं पोचलेलं आहे. अगदी एकसारख्या आकारावरती छान अशी गोल गरगरीत आपण पोळी लाटून तयार केलेली आहे. तर पोळी बनवताना जास्त पण मोठी बनवू नका, अगदी मीडियम साईजची पोळी बनवली की बनवायलाही सोपी जाते आणि बाजूनी सगळीकडे सारण अगदी एकसारखं पोचलं जातं. तर हे बघा, छान अशी आपली पोळी तयार झाली आहे. आता ही आपण शेकवून घेऊया, म्हणजे भाजून घेऊया. तर गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे आणि गरम तव्यावरती, म्हणजे जास्त गरम पण नाही, अगदी मीडियम तवा गरम झाला की त्याच्यावरती आपल्याला पोळी घालून घ्यायची.
आणि असे छोटे छोटे
फुगे आले की आपल्याला ही पोळी आहे ती उलटून घ्यायची आहे. आता तवा जास्त पण गरम करायचा नाही, कारण गरम तव्यामध्ये जर तुम्ही पोळी घातलीत तर ही पटकन करपली जाते, कारण आपण सारणामध्ये गुळाचा वापर केलेला आहे आणि सुकं सारण आपण इथं वापरलेलं आहे, त्याच्यामुळे पोळी लवकरही खाली लागू शकते. तर अगदी पोळी आपली छान अशी टम्म फुगलेली आहे. अगदी दोन्ही बाजूनी मी तूप लावलेलं आहे आणि ह्या तुपावरती छान अशी रंग थोडासा बदलेपर्यंत अगदी खमंग पोळी आपण छान अशी भाजून तयार केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता रंगही खूप छान आलेला आहे आणि दोन्ही बाजूनी पोळी आपण छान अशी शेकवलेली आहे. तर एकाच कलरवरती मस्त कलरवरती ही छान अशी पोळी आपण तयार केलेली आहे. आता दुसरा उंडा कसा तयार करायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर दोन अगदी छोट्या छोट्या पुऱ्यांसारख्या मी इथं दामट्या हे लाटून घेतलेले आहे.
आता त्याच्यावरती अगदी जेवढं बसेल एवढं सारण आपल्याला घालायचं आहे आणि सारण व्यवस्थित आपल्याला इथं सेट करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित सारण इथं बसवून झालं की ह्याच्यावरती दुसरी जी लाटी आपण तयार केलेली आहे ती घालून घ्यायची आणि दोन्ही बाजूनी म्हणजे सगळ्या बाजूनी आपल्याला ह्या कडा आहेत त्या दाबून घ्यायच्या आहेत की जेणेकरून सारण अजिबात ह्याच्यातून बाहेर आलं नाही पाहिजे. व्यवस्थित आपला उंडा आहे तो छान असा तयार झाला पाहिजे. तर अगदी बोटांच्या साहाय्याने पण हे आपण असं ह्या पद्धतीनं मी हे व्यवस्थित असं दाबून घेतलंय. आता हे जे उरलेलं साईडून पीठ आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण हे पीठ आहे ज्या वेळेला तुम्ही पोळी लाटाल त्यावेळेला हे पीठ आहे ते तसंच राहतं आणि पोळी व्यवस्थित लागत नाही. तर उरलेलं जे पीठ आहे ते मी काढून घेतलेलं आहे. आता उंडा छान असा आपला तयार झालेला आहे. तर उंड्याचा जे कडा आहे त्या परत एकदा दाबून घ्यायच्या. तर व्यवस्थित आपला उंडा तयार करून झालेला आहे. आता हा आपण लाटून घेऊया. तर लाटताना अगदी सुकं पीठ मी इथं घालून घेते. तर अगदी लाटताना हा उंडा आहे तो थोडासा ह्याच्यामध्ये हवा असल्यासारखी जर वाटत असेल तर सुरीच्या साहाय्याने हे तुम्ही थोडीशी ह्याची हवा काढून घ्या आणि व्यवस्थित अशी ही पोळी खूप छान अशी लाटता येते. ह्या पद्धतीनं उंडा तुम्ही नक्कीच तयार करून बघा. अगदी एकसारखा अजिबात हा उंडा फुटत नाही. तर उंडा बनवताना फक्त काळजी काय घ्यायची आहे की ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित दाबून घ्यायच्या आणि सुरीच्या साहाय्याने ज्या वेळेला तुम्ही पीठ कट करून घ्याल त्यावेळेला व्यवस्थित कट करून घ्या.
तर हे बघा.
अगदी सगळीकडे एकसारखं सारण आपलं गेलेलं आहे, अगदी काठांमध्ये व्यवस्थित सारण गेलेलं आहे, त्याच्यामुळे ही पोळी आपली छान अशी तयार होणार आहे. अगदी तुम्हाला मी दोन प्रकारे उंडे तयार करून दाखवलेले आहेत. तुम्हाला कोणता सोपा वाटतोय त्या पद्धतीत तुम्ही अगदी गोल गरगरीत पोळी लाटून घ्या. तर ही पोळी बनवायला अतिशय सोपी आहे. जे नवीन बनवणारे आहेत त्यांची पण पोळी अजिबात बिघडणार नाही. फक्त काळजी हीच घ्यायची आहे की उंडा अगदी छोट्या उंड्यापासून तुम्ही सुरुवात करा. सुरुवातीला जर तुम्ही मोठी पोळी लाटून घेतली तर ती तुम्हाला पटकन येणार नाही. त्याच्यामुळे अगदी मीडियम साईजमध्ये छोटे उंडे बनवून तुम्ही सुरुवातीला पोळी लाटून घ्या, अजिबात तुमची पोळी बिघडणार नाही आणि मस्त अशी खमंग तयार होईल. तर तुम्ही बघू शकता मी इथं तूपही लावून घेतलेलं आहे आणि तुपावरती छान अशा पोळ्या आपण तयार केलेल्या आहेत. आता शेंगदाण्याची पोळी पण ह्याच पद्धतीनं बनवली जाते, फक्त त्याच्यामध्ये काय होतं शेंगदाण्यांचं प्रमाण हे जास्त असतं. जसं आपण इथं तिळाचं प्रमाण जास्त घेतलंय तसं शेंगदाण्या पोळीमध्ये शेंगदाण्यांचं प्रमाण हे जास्त असतं. बाकी प्रोसेस ही ह्याच पद्धतीनं शेंगदाणा पोळी पण तयार करतात. तर ह्या पद्धतीने एकदा तुम्ही tilachi poli बनवून बघा.
ह्याचं
सारण जरी तुम्ही जास्त प्रमाणामध्ये बनवलं आणि ते फ्रीजमध्ये ठेवलं तरी ते खूप दिवस टिकतं आणि जेव्हा पण तुम्हाला पोळी बनवायची असेल, tilachi poli banvaychi असेल त्यावेळेला तुम्ही हे सारण काढून अगदी तुम्ही सहज पटकन ह्याची पोळी तयार करू शकता. तर ह्या पद्धतीनं एकदा नक्कीच तयार करा. ह्या संक्रांतीला मस्त टेस्टी पोळ्या तयार करा, मस्त चवीलाही खूप छान लागतात आणि खूप दिवस टिकतात. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि तुम्हाला ही तिळाची पोळींची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.